नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण अ, दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार, तर आपण लोहाबाद बाजारात आलेलो मित्रांनो. बाजार हा लाल कंदासाठी प्रसिद्ध असलेला बाजार आहे मित्रांनो. बाजार तसा सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो मित्रांनो बाजार, नंतर बाजार फुटतो. तर आजच्या बाजारातील दहा फेब्रुवारीच्या बाजारातील बैलांच्या गोऱ्यांच्या काय किमती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला.
पैसे आज काय हजार दोन हजार रुपयांना.
दोन्ही चार चार आहेत. पड.
तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्या टिक्क्या कलर मध्ये इथं चार चार दातामध्ये गोरे आहेत, दोन्ही भाशिंगाला पांढरे, अंगाला फऱ्याला पोटाला भांडे इथं.
थांब दे.
काय दो याची सांगायची?
दोन साठ.
दोन साठ, पाच साडेपाच हाईटला इथं सारखा कलर बिलर रंगारूपाला सारखी इथं. एकदम अशी टॉपची जोडी, बाटा गिटा काही नाही कुठला.
बोल की.
आजची लोहा बाजारातली एक नंबर अशी जोडी दोन लाख साठ सांगली, चार चार दातामध्ये, मापाला माप मोठं आहे.
आपल्या पहिले इकडे मागे असायचं.
तयारी गियारी फुल आहे जोडीची. किती आणलेत आज?
सहा आहेत, सहा.
सहा, तीन जोड्या.
हम्म.
बर, ही काय दाताला?
हे चार चार आहे.
चार चार आहेत का?
हा.
ह्याचे काय म्हणाले?
एक एक साठ.
एक लाख साठ हजार. गोयट्या चालतात का उभा राहून समजा हाणायला?
उभा टाकून हाणते.
उभा टाकून हाणायची.
हम्म.
आणि हे हरणी?
हे दोन दोन दात.
दोन दोन. ह्याचे काय म्हणाले?
दोन दहा.
दोन दहा. हे पक्के?
पक्के पक्के.
हे पायट्यानं हाणायचे.
हा, हे पाहिजे.
हे दोन जोड्या हे उभा राहून हाणायच्या.
हे उभा राहून आहे.
कामाला की मला खात्री आहे. आपलं गाव कोणतं आहे ते?
पोलीस सॉरी.
तुमचं नाव काय?
धोंडीबा महादेवराव पोले.
नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव बारा अठ्ठेचाळीस.
पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव बारा अठ्ठेचाळीस. गंगाखेड लोहा हाळी बाजारात राहता तुम्ही.
हो.
एक लाख वीस हजार आहे.
हा.
दाताला आदत आहे?
कामाला आजच आहे आता.
कामाला चालीस लावून घ्यायची.
कामाला लावून.
काळ्या भांड ढवळ्या भांड्या कलर मध्ये दोन्ही मध्ये जोडे मित्रांनो. एक लाख अं, वीस हजार रुपये सांगायले तर कामाला गिमाला लावून वासरं चांगली आहेत. हाईटला साडेतीन फुटाच्या आसपास आहे, तीन साडेतीन. मारणार गिरणार नाही ना काय?
काहीच नाही, गरीब आहे गरीब.
गरीब आहेत ना?
हो.
सांगायची एकवीस, द्यायला काय होते नाही?
कमी रमी होईल ना जरा.
कमी रमी होईल.
हो.
गाव कोणतं आपलं?
सुनेगाव.
सुनेगाव. आपलं नाव काय?
विठ्ठल किशन मिटगाव.
नंबर काय तुमचा?
नव्वद बावीस ब्याण्णव अकरा वीस.
बरं, काही किमतीत व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होते?
हो हो हो.
कामाला चांगले जू धरून चालणार ना?
तू धरून चालतात.
बरं बरं. तर दोन पासष्ट सांगायचे मित्रांनो, जोडीचा सौदा चालू आहे.
एक बैल, ए, एक बैल पाच ला दहा एक मागाले तर आपा एक बैल. हा.
खाली नेलाय रे. हम्म. जपीला दिल्या.
काय तर आहे मागा. हा तेवढं हे नाही तेवढं काय.
हे इथून इकडं ना इकडे हे चार गोरे.
हा.
याचे काय सांगितले एकट्याचे?
एक एकशे पंच्याण्णव.
दाताला काय?
दाताला चार दात.
चार दाते. कामाला चांगला चालते?
हो, कोण्या कामाचा पक्का आहे.
कोण्या कामाचा पक्का. दाताला चार दात आहे मित्रांनो, कोण्या कामाचा पक्का. पंच्याण्णव हजार रुपये सांगितले. याचे यायला किती?
त्याची एक पासष्ट.
दाताला काय ते?
सहा आहेत दाताला.
उभारून हाणायची.
हो, कामाचे पक्के आहेत.
तर सहा सहा दात मध्ये मित्रांनो, लाल बांडा कलर आहे, कपाळाला बाशिंगाला पांढरे आहेत. एक लाख पासष्ट हजार सांगितले. हे दाताला काय?
हे सहा आहेत.
हे बी सहा आहेत. याचे काय म्हणाले?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार. हे बी उभं राहून होऊन घ्यायचे.
हो.
हे सहा आहेत का?
सहा सहा.
तर हे बी सहा आहेत मित्रांनो. एक अं, पिवळ्या कलर मध्ये, एक अं, जांभळा तांबडा बांडा आणि चंद्र आहे. याचे काय म्हणाले?
ह्याचे एक ऐंशी.
एक ऐंशी. हे बी पक्के आहेत कामाचे.
कामाचे पक्के.
हे दाती काय?
हे सहा आहेत.
हे बी सहा आहेत. याचे काय म्हणाले?
ह्याचे दोन तीस.
दोन लाख तीस हजार. हे बी पक्के आहेत कामाचे.
हो.
आणि हे चार गोरी आहेत.
चार गोरे.
हे गोरी काय दाताला?
हे दोन दोन आहेत गोरे.
दोन दोन. याचे काय म्हणाले?
ह्याचे दोन वीस.
दोन लाख वीस हजार. पक्के आहेत कामाचे.
हो, कामाचे पक्के आहेत. मागणी चालू आहे याला.
चालू आहे का? कितीपर्यंत मागेल तरी त्याचे?
एक पंच्याहत्तरला मागायली बघा.
पावणे दोन पर्यंत मागेल. याची काय?
ह्याची एक पंच्याण्णव. हे दात लावले नाहीत गोऱ्याने, अवधत गोरे आहेत.
आदत आहेत. एक लाख पंच्याण्णव हजार. तर मित्रांनो, आज यांच्या दावणीला दोन दोन दातामध्ये आणि आदतमध्ये दोन अं, टॉपच्या आणि मोठ्या मापाच्या जोड्या येतात.
हम्म.
बाकी बाकी इकडं सहा सहा दातामध्ये जोड्या येतात. तीन जोड्या सहा सहा दातामध्ये, चार जोड्या सहा सहा दातामध्ये, एक सिंगल चार दातमध्ये. या ही पूर्ण दावण यांची. दाजी, आपलं गाव कोणतं येते?
पोलीसवाडी.
आपलं नाव काय?
रमन पिराजी धुळगंडे.
बरं, दर बाजार आता आपल्यापाशी मोठ्या मापाचे, लाल का लहान मापाचे म्हणजे गोऱ्यामध्ये देखील पूर्ण राहते.
हो, स सर्व बंद आहेत आपल्या लहान.
बरं, आपला नंबर काय दाजी?
पंच्याऐंशी तीस पंच्याऐंशी त्रेचाळीस एकोणपन्नास.
बरं, काही व्यवहारात आल्याच्या ठिकाणी काही कमी जास्त होते?
हो, होऊ शकते कमी जास्त.
बोला की. नाही तर सांग सौदा. म्हणा की दाजी, म्हणा, द्या रुपये, घे की रुपये. नाही, मला सांगा ना दोनचा भाव. दोन धरा.
तर या जोडीचा सौदा चाललेला आहे मित्रांनो. दाताला काय ते?
हे आदत आवतात.
हो, दात काय सांगेल याची?
ह्याचे ह्याचे दोन तीस.
हं? दोन तीस. कामाला गिमाला चालीत म्हणा ना सगळी गॅरंटी.
सो सगळी गॅरंटी. हा.
ते तांबड्यापासून आहेत काय? ते तांबड्यापासून आहेत काय?
त्या हो थांब.
एकटंच आहे काय?
जोडी आहे का दादा? बरं. तर ह्या तांबड्यापासून दावण आहे मित्रांनो आज यांची. त्या तांबड्यापासून पूर्ण पलीकडे यांची आज मारुती भाऊ बाजगीर यांच्या जोड्या आहेत हा. इकडे पूर्ण. तो दाजी, हे काय दाताला?
दाताला सहा सात.
काय आहे त्याची किंमत?
त्याची एक सत्तर.
एक सत्तर. त्या शौर्याची?
त्याचे दीड लाख.
दीड लाख. सहा आहेत हे बी.
हो.
याचे?
त्याचे दोन दहा.
दोन दहा. हे बी सहा आहेत.
हो, सहा साईज.
हे शेवरी?
त्याचे दोन दहा.
दोन दहा. हे दाती काय आहेत?
दाताला आदत आहे.
हे आदत आहे. हे बांडी?
त्याचे दोन दहा.
हे दातीला काय?
ते दाताला सहा सात होता.
सहा सहा. आणि हे लाल बांडी?
त्याचे दीड लाख.
सहा सहा का चार चार आहेत?
चार चार दाता.
आणि हे एकटाच आहे का?
हो, त्याला जोड आहे.
जोड आहे का? बर बरं.
कोल्ड आहे.
या जोडीची काय याचा कोरड्या समजा जोड?
ते- त्याचे दोन दहा.
दोन दहा. सहा सहा का चार चार येते?
ते दाताला सहा सात आहे.
सहा सहा. हे पूर्ण धावून कोणत्या गावची दाजी?
ते पोलीस वाडीची.
पोलीस वाडी. कोणाची?
हो, उत्तम बाजगीर.
उत्तम बाजगीर. बरं. दर बाजारात यांची धावून. त्यांचा नंबर काय उत्तम बाजगीर यांचा?
पंच्याण्णव अठरा.
पंच्याण्णव अठरा.
पंच्याण्णव अठरा नव्याण्णव.
नव्याण्णव.
पंचेचाळीस पंच्याहत्तर.
पंचेचाळीस पंच्याहत्तर. दर बाजारी धावून राहते यांची.
दरबारी.
कुठं कुठं बाजार करते ते?
हे लोह्यालाच फक्त.
फक्त लोह्याला विक्रीसाठी, खरेदीसाठी सगळ्या बाजारातून खरेदी.
हा, सगळ्या बाजार.
बरं बरं. तर पाठीमागून तुम्हाला दाखवतो मित्रांनो यांच्या जोड्या. हे बघा, बघून घ्या पाठीमागून.
कोणता देते? कोणते आहेत त्याचे पाय जात म्हणलं की नाही, वीस ला पंचवीस ला होईनात बघा, एकतीस ला देऊन टाकायचे.
द्या वीसला द्या. तेवढा द्यायचं.
अशा नाही ढोर बघा, एक गोर मागायला एक्क्याऐंशी हजारला.
वीस पर्यंत मागायलेत मित्रांनो, एक लाख वीस पर्यंत, तीस ला देऊ म्हणाले.
एक गोर मागायला एक्क्याऐंशी हजारला एक.
दात लावले का नाही हो?
आदत आहे दादा.
शाळा शाळा कर ना, ढोरायचे पाय बघून घ्यावं लागते.
आदत आहेत, लावा नाही अजून.
शाळा करायची आहेत का हे?
दात लावा नाही ना अजून?
नाही द्यावं.
काय सांगायला याची?
ह्याची एक पासष्ट
एक पासष्ट मागायले.
मागायला.
बरं बरं. किती आणले तुम्ही आज?
आठ आहेत.
आठ आहेत का?
हो हो, चार चार जात.
त्या इकडल्या दोन आणि ही बैलाची. बैल काय दात आले? चार चार मध्ये आहेत का?
तुम्ही धरा हो, तुम्ही धरा.
अरे इकडं वळ
तिकडं
या बाई, चार चार दातामध्ये बैल आहेत मित्रांनो, लाल कंधार प्युअर. बघा बघा हे.
धरा तुम्ही त्या टाकून चालले तर घे होय ते हाणू. एवढा माल पक्का हा गॅरंटीचा.
एक वीस पर्यंत मागितलेत मित्रांनो. सौदा चालायला वीस पर्यंत मागितले ते.
रुपया टाकला. दाखवायचं काय? जरा दोन मिनिटं हो का?
तुम्हाला पाहायचं का?
बघा बघा, कोणी बघा, बाजार आहे बाबा, माल आहे कोणी बघा.
नाही नाही, बघा ना आम्ही काय घेणार. तिथे इथे जोडी धरा, जोडी धरा, जोडी धरा.
विकले काही?
हाय.
कोणी घेतले?
हे पारडी मारुतराव पारडी पारडी.
कुठली? तुम्ही घेतली? केवढ्याला घेतली?
एक लाख एकावन्न लाख.
एक लाख एक्कावन्न हजार. बरं. काय रोख रक्कम काय उधार पगार घेतलं काही?
नाही नाही, नेट आहे.
नाही नाही नगदी.
नगदी नगदी व्यवहार झाला. लावून आता कामाला घ्यायची.
हा, कामाला लावतो.
बरं, बरे वाटले बैल?
बैल चांगले वाटले म्हणून तर घेतले.
बर बर.
आणावं लागते एक येतो. सगळं बघा हो. राहू द्या, मोकळ्या राहू द्या. व्हिडिओ करायचं.
तर मित्रांनो, आज आपण लोहा बाजारातील प्रसिद्ध व्यापारी चांदमामा पोले यांच्या दावणीवर आलेलो आहोत मित्रांनो. आणि यांच्यापाशी तुम्हाला तर माहिती पूर्ण टॉप क्वालिटीमध्ये जोड्या भेटतात हा. आणि कोणत्या कलरमध्ये आल्या त्यांना काय किमतीच्या जोड्या आणि दाताला घेताला कशात या व्हिडिओत आपण बघू. दाजी, किती आणल्यात आज जोड्या तुम्ही?
जोड्या बघ, दहा पंधरा जोड्या.
दहा पंधरा जोड आहेत ना आज. तर ह्या जोडीची काय किंमत आहे?
त्याचे दोन पंचवीस.
दोन लाख पंचवीस हजार. दाताला काय आहेत?
सहा आहेत.
सहा सात. तर सहा सहा मध्ये फुल तयारीची आणि मोठ्या मापाची अंगात धंडाला सारखा असा असलेला जोड आहे. आज अं, लोहा बाजारात चांदमामा यांच्या दावणीला आलेला मित्रांनो. अं, दोन लाख किती म्हणले?
दोन लाख पंचवीस.
सव्वा दोन लाख रुपये किंमत सांगायला इथं. आता या भांड्याची काय म्हणाली? आदत वासरे.
भांड्याची एक ऐंशी.
एक ऐंशी आदत आहेत ना?
हो.
आणि ते काळे?
त्याची एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी. त्या काळ्यापासूनच इकडे आहेत ना आपले?
हो, ते गोरे आहेत ना.
पलीकडे पिवळी आपलीच आहे.
हो हो.
ते गोरे काय दाताला?
दाता दोन दोन.
त्याचे काय म्हणाले? ते दोन चाळीस.
त्याचे दोन चाळीस.
आणि काळे सहा सहा आहेत ना दाताला? त्याची दोन चाळीस पिवळ्याची सांगायली तर. त्या काळ्याची दोन चाळीस सांगा, पिवळ्याची दोन चाळीस सांगायली तर. बाबा ह्याची सव्वा दोन सांगायलीत काळ्याची. आपण मोठ्या मापामध्ये काळे इथं. हाईटला पण अं, साडेपाच फुटाची तर मोरी भरती हाईट यांची. हे दाताला काय म्हणले तर हे काळे?
सहा सात.
सहा सहा. ह्याची किंमत काय म्हणली?
तिची एक ऐंशी.
एक ऐंशी. आणि ह्या बांड्याची आदतमध्ये वासर आहेत, यांची पण एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली. तर इथं चार जोड्या यांच्या या झाल्या आडबैल. आणि इकडं तीन जोड्या आहेत यांच्या. हे बघा, हे बघा, हे तीन जोड्या आहेत इकडं.
इकडे यांच्या ह्या तीन जोड आहेत हा. बघा क्वालिटीला गिलिटीला कशा आहेत वासरं.
चला.
हे काय दाजी दाताला?
शे चार चार.
याची काय म्हणाली?
त्याचे एक पंच्याहत्तर.
आणि हे तांबडा न गवळा त्याची काय म्हणाली?
नाही, ते इकला तांबडा.
तांबडा इकडला अलीकडला.
हम्म.
गवळा एकटा राहिलाय.
हो.
या गवळ्याची काय म्हणाली एकट्याची?
त्याचे नव्वद.
नव्वद. सहा आहे का चार आहे?
चार.
चार. आणि पलीकडल्या तांबड्याची?
ते फुडून फुडून आहे.
फोडून फोडून आहेत का?
हम्म.
तर ही चांग मामा पोले यांची दावण आहे मित्रांनो, पोलीसवाडीची. ही फोडून फोडून वासरत आता इकडे. ही बी क्वालिटीला चांगली आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असतील तर अं, सुभाषराव पोले यांचा मी नंबर देतो मित्रांनो व्हिडिओमध्ये. घ्यायचा असेल तर कॉल करा. काही किमतीत आल्या नक्की काहीतरी कमी जास्त होतील.